बैंकांचे होणार विलिनीकरण, त्रेचाळीसवरून अठ्ठावीस होणार संख्या. काय आहे सरकारचा प्लॅन? तर सरकारची नजर आता प्रादेशिक ग्रामीण बँकावर आहे. देशात सध्या त्रेचाळीस ग्रामीण बँका आहेत. सरकारला त्यांची संख्या अठ्ठावीसपर्यंत कमी करायची आहे. यासाठी काही बँकांचे इतर बँकांमध्ये विलिनीकरण करण्याची योजना आहे. यामुळे या बँकांना खर्च कमी करण्यात आणि भांडवल वाढवण्यास मदत होणार आहे. रॉयटर्सच्या वृत्तानुसार सरकारने यासंदर्भात एक प्रस्ताव तयार केलेला आहे. ग्रामीण बँकांच्या विलिनीकरणाचा प्रस्ताव आहे. प्रादेशिक ग्रामीण बँका लहान शेतकरी, शेतमजूर आणि लहान व्यवसायांना कर्ज देतात, परंतु त्यांच्याकडे भांडवल आणि तंत्रज्ञानाची सुविधा नाही. एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंतच्या आकडेवारीनुसार या बँकांमधील एकूण ठेवी सहा पॉईंट सहा लाख कोटी रुपये होत्या, तर त्यांची रक्कम चार दशांश सात लाख कोटी रुपये होती. एका बँकरने सांगितले की प्रस्तावित विलिनीकरणानंतर एक राज्य एक प्रादेशिक बँक ग्रामीण बँक राहणार आहे. तर मालमत्तेच्या बाबतीत सार्वजनिक क्षेत्रातील बँका अजूनही देशातील अर्ध्याहून अधिक बँकिंग क्षेत्रावर नियंत्रण ठेवतात. बँकांचे कामकाज सुधारण्यासाठी आणि भांडवलासाठी त्यांचे सरकारवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी सरकारने त्यांचे एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय आहे कारण? तर प्रादेशिक ग्रामीण बँकांमध्ये केंद्र सरकारचे पन्नास टक्के, प्रायोजक किंवा शेड्युल्ड बँकांचे पस्तीस टक्के आणि राज्य सरकारची पंधरा टक्के हिस्सेदारी आहे. सरकारने दोन हजार चार पाचमध्ये बँकांचे एकत्रीकरण करण्याची प्रक्रिया सुरू केली. दोन हजार वीस एकवीसपर्यंत त्यांची संख्या एकशे शहाण्णववरून त्रेचाळीसवर आली. प्रस्तावात महाराष्ट्रातील दोन प्रादेशिक बँकांचे विलिनीकरण करण्याची योजना आहे. याशिवाय आंध्र प्रदेशातील चार बँकांचे विलिनीकरण करण्याचीही चर्चा आहे. तर नक्कीच ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत पोहोचवायला मदत करा. लाईक, शेअर, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.